सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पत्रिकेतल्या चौथ्या स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल तर काय होतं हे आज आपण पाहू. सुखस्थान म्हटलं जातं पत्रिकेतल्या चौथ्या स्थानाला. या स्थानावरनं स्थिर प्रॉपर्टी, घर, शेतजमीन बघितली जाते. तसंच आईचाही विचार केला जातो, म्हणजे मातृत्वाचाही विचार या स्थानावरनं केला जातो. ज्या गोष्टीपासून सुख मिळतं अशा सर्व गोष्टींचा अभ्यास पत्रिकेतल्या चौथ्या स्थानावर केला जातो. आणि इथं राहू मंगळ युती असेल तर अनेक वेगळ्या विचित्र प्रसंगांना आपल्याला सामोरं जावं लागतं. पत्रिकेमध्ये चौथ्या स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल तर माझा सल्ला राहील की तुमच्या नावावर प्रॉपर्टी जी आहे, फ्लॅट, बंगला किंवा काही स्ट्रॉ प्रॉपर्टीच्या संदर्भात ज्या काही गोष्टी नावावर आहेत त्याची योग्य ती काळजी घ्या. मी असं बघितलंय की नावावर प्रॉपर्टी असते पण ताबा नसतो. प्रॉपर्टी जरी असेल तरी लिगल लिटिगेशन्स, कटकटीच्या कायदेशीर कटकटी खूप निर्माण झालेली असतात, स्वास्थ्य लाभत नाही. पत्रिकेतली चौथ्या स्थानातली राहू मंगळ युती ही स्त्रॉर प्रॉपर्टीच्या दृष्टीने चांगली नाही. अशा व्यक्तीने जमीन विकत घेताना, स्त्रॉर प्रॉपर्टी विकत घेताना किंवा विकताना दोन्हीमध्ये काळजी घ्यावी, कारण ही युती या गोष्टींपासून तुम्हाला फायदा देतच नाही कधी, होतो तो मानसिक त्रासच. जे दाखवलं जातं, भासवलं जातं, ऐकवलं जातं ते राहू असते, राहू आहे. आणि मंगळाबरोबर जर राहू असेल तर लक्षात घ्यायचं की याचं कारकत्व हे नेहमी कटकटीचंच असतं. भुलभुलैयात ढकलणारा हा राहू मंगळाबरोबर येतो तेव्हा भूमीचे प्रश्न निर्माण करतो. अशा व्यक्तीने वाहनाचा व्यवसाय करताना सुद्धा काळजी घ्यावी, कारण पत्रिकेतल्या चौथ्या स्थानावरनं वाहन पण बघितलं जातं. मातृसुखाच्या दृष्टीने ही युती त्रासदायक ठरते. आईच्या आयुष्यातल्या अनेक अडचणी इथं बघता येतात. तेव्हा राहू मंगळ युती असेल तर अशा व्यक्तीने वाहनाचा व्यवसाय करताना, खरेदी विक्री करताना किंवा गाड्या भाड्यानं देणे वगैरे जे व्यवसाय असतात ते करताना किंवा स्टॉर प्रॉपर्टीच्या संदर्भात काही निर्णय घेताना, या गोष्टी तपासताना, करताना, याची निर्णय घेताना या युतीचा जरूर विचार करा. आणि ही युती नेहमी त्रासदायकच ठरते. राहू मंगळ युती चौथ्या स्थानामध्ये खूप कटकटी निर्माण करणारी असते. सर्वार्थानं काळजी घेऊनच पुढे जावं हा सल्ला नक्की देईन मी. तुर्तास इतकं, धन्यवाद.